साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मध्यवर्ती समितीच्या वतीनं विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
समितीचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे यांनी याबाबत पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली. गुरुवार दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी शहर जिल्ह्यातील साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची स्थापना विविध मंडळांच्या वतीनं करण्यात येणार असून दिनांक 2 आणि 3 ऑगस्ट रोजी शहर आणि जिल्ह्यात यानिमित्त विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. रविवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी प्रतिवर्षाप्रमाणे सोलापुरात साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून दिमाखदार मिरवणुकीनं जयंती महोत्सवाची सांगता होणार आहे. या मिरवणुकीची सुरुवात रविवारी दुपारी 2 वाजता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, खासदार प्रणिती शिंदे, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार विजयकुमार देशमुख आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत होणार असून यात विविध सामाजिक संदेश देणारे देखाव्यांचा समावेश असेल असं देखील त्यांनी सांगितलं.
का तर या मिरवणुकीच्या माध्यमातून अण्णाभाऊंच्या साहित्याचं, विचाराचं आणि मातंग समाजाच्या शक्तीचं, एकजुटीचं प्रदर्शन करणे हा मूळ हेतू, हा बेस ह्या जयंतीचा हाच आहे. आणि म्हणून तो कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा, जो 4 ऑगस्टला आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होणार आहे. आणि 1 ऑगस्टला मला ते पुतळ्याजवळ अभिवादन गीत कार्यक्रम, काही सत्कार समारंभ, प्रत्येक मंडळाचे विविध, जसे रक्तदान शिबिर आपण पुण्यतिथीच्या निमित्तानं झाले, तसे प्रत्येक मंडळ मग शैक्षणिक, सांस्कृतिक, इतर उपक्रम, सामाजिक हे राबवणारच आहे प्रत्येक मंडळाचा.
या पत्रकार परिषदेस विशाल लोंढे, सुरेश पाटोळे, साक्षांत लोखंडे, सनी बगाडे आदींची उपस्थिती होती.